आहे कालव आहे तिकडे. तर कालच्या आपल्या शनिवारच्या मार्केटमधून विरारमधून.
तर मित्र हो, आता आपण कालवाच्या तिखलाला प्रोसेसला चालू करतोय. तर सर्वप्रथम आपण हे कांदे आहेत ना,
मित्र हो, मगाशी आपण कालव धुताना थोडीशी कालव आपण बाजूला काढून ठेवली होती. तर कशासाठी माहिती आपण किचनमध्ये आणि इकडे बघताय बऱ्यापैकी आपली कालव शिजली आहेत.
परत आलो आपण
आणि आता आपण ॲड करतोय काय माहित आहे. सुप्रभात मित्र हो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज असा रविवार, त्याच्यामुळे कसं माहिती आहे थोडंसं लेट उठलो आपण. लेट म्हणजे आठ साडेआठ वाजले आम्हाला उठायला आहे. तर पल्लवी आणि मी उठलो आहे, जयू आणि त्रिशा अजून उठलेली नाही आहेत. तर कसं सगळ्यांना सुट्टी आहे घरामध्ये. घरामध्ये म्हणजे कसं पल्लवी तुम्हाला माहिती आहे घरामध्येच असते त्रिशा असल्यामुळे. जयू मी आज घरीच आहेत, त्याच्यामुळे कसं सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे आज आपण थोडंसं लेट उठलो आहे. आणि कसं असतं माहीत आहे, जो आठवड्याभराचा कामाचा जो काय थकवा असतो तो ह्या रविवारच्या दिवशी आपण भरून काढतो. तर आज आहे रविवार आणि आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मित्र हो काय माहीत आहे, कारण ह्या मंथमध्ये बघायला गेलं तर मी बरीचशी रेसिपीचेच व्हिडिओ टाकलेत आपल्या पल्लवीच्या हातची आणि एक मावशीच्या हातची. आणि कसं असतं माहिती आहे मित्र हो, मुंबईला असलात तर कसं माहिती आहे कामामुळे आपल्याला कुठे जायला पण भेटत नाही आहे. तर रविवार वगैरे असला तर थोडंसं आराम, तर त्याच्यामुळे कधी एखाद ठिकाणी आपण जर गेलो तर जातो, नाही तर घरीच असतो आपण. तर त्याच्यामुळे कसं होतं माहीत आहे, आपण मुंबईला असलो तर कॉन्टेंट थोडेसे ना कमी येतात, म्हणजे व्हिडिओ जे आपले असतात ते कमी येतात. आणि गावाला आपल्या कोकणामध्ये असलो निसर्गाच्या सानिध्यात तर बरेचसे कॉन्टेंट आपल्याला भेटून जातात तिकडे, आणि कुठे जायची गरज नसते, फक्त निसर्गात साधे आपण फिरायला गेलो तर ते कॉन्टेंट भेटतात. तर त्याच्यामुळे असं थोडंसं कसं मुंबईला असलं की आपण तुम्हाला ह्या जास्त करून रेसिपीच्या व्हिडिओ दाखवतो आपल्या पल्लूच्या हातच्या. तर आजही तुम्हाला आपल्या पल्लूच्या हातची, तर आजही तुम्हाला मी माझ्या पल्लूच्या हातची रेसिपी दाखवणार आहे. तर गाल
तर काल जयूने आपल्या ह्या शनिवारच्या मच्छी मार्केटमधून विरारची आपल्या मच्छी आणली होती. तर मच्छी त्याचबरोबर मेन आज रेसिपी कसली असणार माहीत आहे, ती म्हणजे कालवं, जे आपल्याकडे फेमस आहेत आपल्या कोकणामध्ये. तर कालवाची रेसिपी म्हणजे कालवाचं तिखलं आपण कशा पद्धतीने बनवणार आहोत ते हे तुम्हाला मी ह्या आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर पूर्णपणे मित्र हो व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. तर चला आता वाजले आहेत नऊ साडेनऊ, त्रिशानी जयू झोपलेले आहेत, फक्त पल्लवी फ्रेश वगैरे होऊन, मी पण अजून फ्रेश व्हायचं बाकी आहे. पल्लवी फ्रेश होऊन नाश्त्याची तयारी करते आहे. तर चला आपण पण पटापट ना सॉरी पटापट फ्रेश होऊया, नाश्ता करूया आणि बाकीची जी तयारी आहे तर तिला पण थोडीशी पल्लवीला मदत करूया, कारण ती एकटीच असते. आणि कसं माहीत आहे, आज रविवार असला की आपल्याकडे बरीच मंडळी येत जात असतात, तर त्याच्यामुळे कसं तिला पण थोडंसं आराम भेटण्यासाठी आपण तिला थोडीशी हेल्प करूया.
थंड पाण्याने आंघोळ करून सुद्धा मित्रांनो जाम गरम होत आहे आणि गरम झाल्यामुळे मी आलो बाहेर. तर छान वाटतं बाहेर आल्यानंतर आणि वारा पण छान आहे मित्र आणि त्याचबरोबर पक्ष्यांची किलबिलाट. वा.
तर मित्र फायनली आता आपण आलो किचनमध्ये आणि किचनमध्ये बघताय आपण मगाशी तुम्हाला बोललो ती वस्तू, तर इकडे आहे कालवा आहे तिकडे. तर कालच्या आपल्या शनिवारच्या मार्केटमधून विरारमधून फिश मार्केट आहे स्टेशनजवळ, तर तिथून काल कामावरून येताना जयूने हे कालवं घेऊन आले आहेत. तर इकडे बारके आहेत आणि इकडे या साईडला मोठी आहेत. तर ही इकडे आपण मस्तपैकी आपण इथं चिकनच्या टाईपने आपण ही कालवाची रेसिपी करणार आहोत आणि इकडे आपण जे आहे ते फ्राय करणार आहोत. तर असा आजचा आपला हा बेत आहे. आणखी या साईडला पण मच्छी आणलेली आहे, तर हलवा आणला इकडे आहे. तर आजचा बेत खूप छान असणार आहे रविवारचा. तर रविवारी कसं असतं मित्र हो, सगळेच घरी असतात, त्याच्यामुळे कसं आपण आजचा हा बेत हा नॉनव्हेजचा असणार आहे. तर चला तर तुम्हाला मी दाखवेन, मच्छीचं वगैरे काय दाखवणार नाही, जेवढं होईल तेवढं. तर मित्र हो चला तुम्हाला आजची ही रेसिपी दाखवणार आहे आपल्या ह्या कालवांची, कशा पद्धतीने आपण मालवणी पद्धतीने आपण कशी करणार आहोत ती. त्याच्यानंतर मध्ये मध्ये मी तुम्हाला दाखवेन ही मच्छी फ्राय कशी करणार आहे ती. तर चला तर मंडळी कसं आहे माहीत आहे, संडे असला की बराच उशीर होतो उठायलासुद्धा आणि एकच दिवस असतो मित्रांनो. तर त्याच्यामुळे कसे कामं पण बरीचशी असतात आजच्या या संडेला. तर त्याच्यामुळे कसं बोललो आहे थोडंसं आपणही हातभार लावूया. तर इकडे एक कांदा आहे, त्याच्यानंतर चार टोमॅटो आहेत. तर तीन टोमॅटोची आपण सार करणार आहोत टोमॅटोचं, आणि त्याच्यानंतर मग इकडे टोमॅटो म्हणजे मच्छीचं सार ते, आणि कांदा आणि एक टोमॅटो आपण ते नंतर मग कालवाला वापरणार आहोत, म्हणजे कालवाची जी आपण रेसिपी करणार आहोत त्याच्यासाठी. तर चला पटापट कापून घेऊया आपण आधी हे सगळं.
तर कालवं थोडीशी आपण ना म्हणजे कसं धुतलेली होती मगाशी, तर तरी पण परत एकदा आपण ही कालवं ना धुवून घेऊया चांगली, कारण कसं आतमध्ये कच वगैरे असते दगडाची, त्याच्यामुळे कसं थोडंसं ते धुवून घेऊया.
आताच.
तर फायनली आपण ही कालवं आपण छानपैकी आपण एक दोनदा धुवून घेतली आहे. आणि या साईडला बघताय तुम्ही इकडे मच्छी धुवायला ठेवली आहे.
पाणी.
तर मित्र मगाशी आपण बोललो की तुम्हाला मध्ये मध्ये मच्छीचं पण दाखवेन. तर आपण हे पल्लूच्या आईने दिलेल्या गावावरून हे आगूळ, घरगुती आगूळ आहे. तर तुम्ही बघू शकता बघा किती लाल आहे ते. आणि तुम्हाला कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवेन. तर छान असं घरगुती आगूळ आहे. आणि या साईडला तुम्ही बघता आपण जे मगाशी टोमॅटो आणि कांदा हे कापून ठेवले. मंडळी काय माहीत आहे आपल्याला मच्छीच्या सारासाठी लागणारे जे आपलं सामग्री दाखवतो. तर या साईडले तर या साईडने बघताय तुम्ही मित्र हो, टोमॅटो कांदा आपण कापून मगाशी ठेवला होता. तर आपण हा टोमॅटो जाडवाला हा आपण यूज करणार आहोत. त्याच्यानंतर इकडे बेडगी मिरची, तर आपण पाण्यामध्ये तिला भिजत ठेवली आहे म्हणजे थोडीशी मऊ व्हायला. आणि त्याच्यानंतर इकडे हे पांढरं शुभ्र दिसते ते खोबरं, त्यानंतर इकडे धने आहेत. आणि इकडे मेन चीज काय माहिती आहे, तिरफळं लागतात. तर आपली गावावरून आणलेली तिरफळं आहेत. त्याचबरोबर इकडे लसूण. तर असं हे आपल्याला मच्छीच्या सारासाठी लागणारे हे सामग्री आहे. तर बोललो मगाशी तुम्हाला आज एका व्हिडिओमध्ये दोन रेसिपी दाखवण्याचा थोडासा मी प्रयत्न करणार आहे. तर असं आहे सगळं हे आपल्याला मच्छीच्या सारासाठी लागणारे हे साहित्य. तर मित्र हो, वाटण जे बघा आपलं जे सारासाठी लागणार आहे ते खूप छान असं झालेलं आहे, तयार आहे. तर लाल लाल एकदम छान असं. तर चला, तर मगाशी आपण बोललो की आजच्या ह्या ब्लॉगमध्ये दोन रेसिपी नाही तर तीन रेसिपी होणार आहेत. तर मच्छी फ्राय, त्याच्यानंतर हे मच्छीचं सार, आणि त्याच्यानंतर मग काय माहिती आहे आपलं जे मेन आपलं आहे आजच्या ह्या ब्लॉगचं ते म्हणजे कालवाचं तिखलं. तर असं आज आपल्याला आजचा बेत असणार छान असा. आणि कालवा पण फ्राय पण करणार आहोत, म्हणजे चार चार आज प्रकार आज खायला भेटणार आहेत. तर सर्वप्रथम आपण हे मच्छीचं सार बनवण्याच्या अगोदर आपण पातेलं घेतलं, गॅसवर ठेवलं आहे आणि तेल तापत ठेवायला टाकलं आहे. फोडणी देते आहे इकडे आता कढीपत्ता आणि लसूण.
तर थोडंसं कसं फोडणी देताना मित्रांनो थोडंसं सावकाश फोडणी द्या, कारण कसं माझ्या तेल असं उकळतं तापलेलं आणि ते फोडणी देताना ते कसं तेल उडवण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे सावकाश. सगळे आपल्या या महिला गृहिणींना सांगतोय. तर इकडे आपण मिक्सरमध्ये जे स्टफिंग लावून घेतली होती मच्छीच्या साराची, तर ते आता आतमध्ये आपण या पातेल्यामध्ये टाकलं आहे, टाकलं म्हणजे सोडलं आहे. तर इकडे बघताय मित्र, छान प्रकारे अशी उकाळी येते आहे आपल्या या मच्छीच्या साराला. तर मंडळी आता आपण चवीनुसार आपण हे मीठ टाकलं आहे आणि आपण आता कालवाचं तिखलं या प्रोसेसला आता आपण लागणार आहोत. तर इकडे तुम्ही बघताय पॅन ठेवलं आहे वरती, कढईसारखं आपलं जे पॅन आहे ते आपण ठेवलं आहे आणि आतमध्ये तेल टाकलं आहे तापायला. तर हो, आता आपण कालवाच्या तिखलाला प्रोसेसला चालू करतोय. तर सर्वप्रथम आपण हे कांदे आहेत ना आपण तर तेलामध्ये थोडंसं परतवून घेऊया. आणि मित्र कसं माहीत आहे, गावी असलं तर काय ना काय कॉन्टेंट भेटतो आपल्याला यूट्यूबसाठी, पण मुंबईमध्ये तसं होत नाही, कारण सहा दिवस काम असणार, त्याच्यानंतर शनिवार रविवार आपल्याला काहीतरी करायला भेटतं. पण ते कसं होतं, कुठे बाहेर जायला पण भेटत नाही ह्या दिवशी, कारण काय ना काय कामं असतात संडेच्या दिवशी पण. तर त्याच्यामुळे कसं आपण मुंबईला असलो की मोस्टली पल्लूच्या हातच्या रेसिपी तुम्हाला दाखवतो, आणि गावी गेल्यानंतर मग कंटेंट असतातच, त्यात आपल्या आईच्या हातची रेसिपी. तर इकडे बघता छान असा करपूस असा कांदा झालेला आहे आणि आता आपण टाकला आहे टोमॅटो. आणि कसं माहीत आहे, जेवण करायला मेन गोष्ट काय असतं माहीत आहे, तर आवड. तर पल्लू पल्लूला मी जर काही सांगलं तिला बनवायला तर ते आवर्जून आवडीन बनवते. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे, मेन काय आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये कशी आवड पाहिजे. तर आता आपण ही घरामध्ये बनवलेली आपली ही आलं लसणाची पेस्ट तर ती ॲड केली आहे. कढीपत्ता टाकला, तर कढीपत्ता टाकला चार पाच पानं. तर मंडळी काजूच्या भाजीची रेसिपी तुम्ही बघितली असाल, नाही बघितली असेल तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवीन, तुम्ही जाऊन आवर्जून बघा. त्याच्यासाठी लागणारे जे आपले मसाले होते, आपल्या घरगुती मसाले, तेच आपण ॲड करणार आहोत. तर या साईडला बघता तुम्ही सगळी मसाल्याची सामग्री आहे ही. तर सर्वप्रथम आपण ही हळद टाकली आहे आणि त्याच्यानंतर हा आपला गरम मसाला, आणि आपल्याकडे एक चविष्ट आपला मसाला असतो, तो म्हणजे भाजलेला मालवणी मसाला. तोही मित्र हो घरगुती आहे. कोणाला जर ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधू शकता. तर तुम्हाला पाव किलोपासून ते जास्तीत जास्त किती तुम्हाला जर क्वांटिटी असेल तुमची मालवणी मसाल्याची तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर छान असं मित्र हो आपला हा मालवणी मसाला आहे. तर सगळं आपण हे जे मसाले आहेत ते ॲड केले. तर सगळं जे आपले मसाले, कांदा, टोमॅटो आपलं हे कढईमध्ये बघताय. आणि त्याच्यानंतर आता आपण हे मेन जे आहे कालवं ते आता आपण आता ह्या पातेल्यामध्ये सोडले आहेत. तर फायनली आपण कालवं आतमध्ये ह्या पातेल्यामध्ये सोडली आहेत. आणि याच्यानंतर मग आपण बघूया काय काय टाकणार आहे ते आपली पल्लवी. तर तुम्हाला दाखवत जाईन काय काय प्रोसेस असेल तर. तर इकडे बघता छान प्रकारे आपला हा घरगुती बनवलेला हा आपला गोडा मसाला. आणखीन एक मेन गोष्ट टाकायची होती ती म्हणजे काय माहीत आहे, आपली गावचे हे कोकम. तर तीन चार पाकळ्या ह्या कोकमाच्या आपण टाकूया. हां, तर मंडळी परत आलो आपण किचनमध्ये आणि आता आपण ॲड करतोय काय माहीत आहे, चवीनुसार मीठ. आणि या साईडला आपण इकडे एव्हरेस्टचा हा चिकन मसाला ठेवला आहे, तो नंतर आपण ॲड करणार आहोत. तर कसं एकाच ह्या गॅसवर आपण हे सगळं काम चालू आहेत. तर इकडे छान प्रकारे आपली ही मच्छीची जे सार आहे ते शिजत आहे, म्हणजे उकळत आहे. आणि या साईडला इकडे आपलं कालवा शिजवायला ठेवली आहेत. तर किती मिनिटं आपण ठेवणार आहे कालवा?
दहा ते दहा मिनिटं शिजेपर्यंत.
तर दहा ते पंधरा मिनिटं, कारण शिजली पाहिजे ती आपली जी कालवा आहे ती. तर त्याच्यामुळे आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवणार आहेत. आणि जास्त लागली तर आपण मग पाच मिनिटं वाढवू जर नाही शिजली तर. मित्र हो, मगाशी आपण कालवं धुताना थोडीशी कालवं आपण बाजूला काढून ठेवली होती. तर कशासाठी माहित आहे ती ती फ्रायसाठी. तर आपण ही कालवं थोडीशी फ्राय करणार आहोत. आणि आता आपण थोडंसं मॅरिनेशन करून घेऊया. तर बघताय तुम्ही लाल तिखट जे आपले मालवणी मसाला तो, त्याचबरोबर आगूळ टाकलाय आणि म्हणजे कसं थोडंसं आंबटपणा येण्यासाठी, आणि आलं लसणाची पेस्ट आणि चिकन मसाला असं आपण हे मॅरिनेशनसाठी आपण वापरलाय. तर ते मॅरिनेशन आपण पंधरा वीस मिनिटं ठेवूया करत. तर या साईडला कालवाच्या तिखलाची आपली रेसिपी चालू आहे. तर इकडे शिजते आहेत, तुम्हाला पातेले दिसत असेल ते उकळताना थोडंसं. तर छानपैकी शिजले की मस्त टेस्ट येते मित्र. तर इकडे त्रिशा पण जेवण बनवते. काय बनवते तू? काय बनवते?
जेवण.
काय करते आहे?
जेवण.
हा, पण जेवण काय बनव, जेवणामध्ये काय आहे?
भाकरी.
अरे बाबा, चिकन आहे, चिकन आहे बोलते. आणखी काय आहे?
टमाटो.
टमाटो. चिकन मध्ये टमाटो टाकणार आहे. तर त्रिशा आमची काय माहित आहे, फुल एक तर गावठी भाषा पण बोलते, हिंदी बोलते, त्याच्यानंतर मध्ये मध्ये इंग्लिश पण बोलते आणि आपली मुंबईची भाषा जी असते ती पण बोलते. तर सगळं मिक्सअप आहे.
हे पण हे करायचे काय
आहे. पटकन पटकन जेवण बनवा, पटकन जेवायचं आपल्याला. हा, आणि इकडे तर मंडळी पंधरा मिनिटानंतर परत आपण आलो किचनमध्ये, कारण का माहित आहे आपण जे कालवाच्या तिखलाची रेसिपी करतोय तर त्याच्यासाठी.
हा डब्बा पण.
आणि बघताय समोर काय माहित आहे, तर पातेल्याचं झाकण आपण काढलंय आणि छान अशी आपली ही कालवं शिजलेली आहेत. आणि आता आपण हा मगाशी तुम्हाला दाखवलेला हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आपण ऍड करतोय. आणि या साईडला पल्लवीनेही थोडंसं वरती सजावटीसाठी आपण हे कोथिंबीर ऍड करणार आहोत. तर छान असा आपला हा भाजीचा सुगंध दरवळतो आपल्याकडे. हा, आणि इकडे आपण बघताय मगाशी आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं, तर छान असं मॅरिनेशन झालेलं आहे. भाजी तर ऑलमोस्ट झालेली आहे आपली ही कालव्याच्या तिखलाची, पण थोडीशी पल्लू बोलते, थोडीशी आपण थोडी वाफेवून घेऊया. गरम आहे आणि इकडे छानपैकी आपले मच्छीचं सार तयार झालेलं आहे. तर पूर्ण उघडत नाही कारण गरम आहे पातेलं पूर्ण. वा, तर आजचा संडे एक व्हॅल्युएबल संडे आपला जाणार आहे, कारण याचं श्रेय जातं पल्लवीला आणि जयूला. कारण जयूने काल मगाशी बोललो होतो आपण शनिवारच्या आपल्या या विरारच्या मच्छी मार्केटमधून हे सगळं आणलं होतं, जे मच्छी होती ती. आणि मेहनत आहे ही आपल्या पल्लवीची. हा ग. आणि आपण ना आता जे कालवं फ्राय करणार आहेत ना, तर हे जे तुम्ही तवा बघ-, बघताय तो पूर्णपणे मातीचा तवा आहे. तर आपण या तव्यावर हे जे कालवं आपण फ्राय करणार आहोत. मच्छी करणार आहेत याच्यात,
मच्छी नाही, कालवच कर.
तर मच्छी ट्राय नाही करणार आहे, तर आम्ही पहिल्यांदाच हा तवा यूज करून बघणार आहे.
म्हणूनच नाही.
हा, तर त्याच्यामुळे बोलू आपण जी थोडीशी जी कालवं आहेत ते आपण फ्राय करणार आहेत. आणि मातीचा सुगंध तर दरवळणार आहे या तव्यावर. तर चला ते पण दाखवेन तुम्हाला थोड्या वेळाने. अ, कालवं ही फ्राय करतोय आणि तवा आपला मातीचा तवा बघताय तुम्ही.
तर खास करून आपण हे चिकन कौल फ्राय आपण जे करतो गावी, तर त्याच्यासाठीच आपण हा मुंबईमध्ये आपल्याला करायला भेटत नाही, त्याच्यामुळे आपण हा तवा यूज करणार आहोत. तर त्याच्यासाठीच आपण हा घेतला. आणि इकडे मॅरिनेशन करून ठेवलेलं आपलं हे कालवं. आणि पल्लूची एक खासियत आहे या जे जे सामग्री दिसते तुम्हाला इनग्रिल केलेलं, तर जे आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे यूज नाही करणार या फ्रायसाठी. तर काय काय पल्लू यूज केले,
हम्म.
काय काय यूज केलंय?
रवा, बारीक रवा, अं, भाकरीचं पीठ,
बारीक रवा, भाकरीचं पीठ म्हणजे आपलं जे तांदळाचं तांदळाचं जे पीठ असतं ते, त्याच्यानंतर तिखट म्हणजे जे आपले मालवणी मसाला, तिखट, मीठ आणि गव्हाचं पीठ, असं हे आम्ही ती म्हणजे मच्छी वगैरे आम्ही फ्राय करत असलो की आम्ही हेच यूज करतो.
तिखट, मीठ. हम्म.
तर त्याच्यामुळे हा ते आम्ही बनवून ठेवलं आहे खास करून.
मी बनवूनच ठेवते.
आणि तुम्ही पण मित्र हो ट्राय करून बघा, कारण कॉर्नफ्लॉवर वगैरे काय काय लोक आणतात किंवा मैदा पीठ वगैरे काय काय लोक यूज करतात काही गोष्टीसाठी, पण ते कसं हायजेनिक आहे पण मैदा वगैरे, पण आपण हे कसं घरगुती हे आपलं तांदळाचं पीठ वगैरे असल्यामुळे कसं आपण हे यूज करणार आहोत. तर इकडे प्रोसेस चालू झालेली आहे, इकडे बघताय तुम्ही. थोडंसं काय माहित आहे आपण गॅस लो ठेवलाय, कारण माहित आहे हे मातीचं आपलं हे तवा आहे. तर काय काय आपण माहित आहे मी अनुभवलं आहे, कारण चिकन कौल फ्राय वगैरे करताना कसं कौल वगैरे फुटतं ते, पण तुम्ही खास करून घरी करत असाल मुंबईमध्ये तर मित्र तुम्ही थोडंसंही गॅसचा फ्लो आहे ना तो कमी करा. तर बघताय छान असे इकडे चालू आहे. सगळे जे आपले जे कालवा होती मोठी मोठी ते आपण तव्यावर आपण हे फ्राय करायला ठेवले आहेत. आणि आपण इथे हे बटर घेतलाय, तर बटर ऍड करणार आहोत, कारण तेच मस्तपैकी लागणार आहे बटरने. तर मंडळी आपण थोडंसं परतवून घेतलंय पाच मिनिटाने, आणि आता हे आपण हे झाकण ठेवणार आहोत वरतून. तर मंडळी फायनली आपलं हे कालवा फ्राय झालेले आहेत आपल्या या मातीच्या तव्यावर. तर कसं झालं माहित आहे, पहिल्यांदाच आपण हा तवा यूज करतोय, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे असं दिसतंय. पण ठीक आहे, जसं जसं आपण हा तवा यूज करत जाऊ तसं ते तवा छान प्रकारे आपल्याला हा यूज करायला वापरायला बरं पडेल. ही कालवा फ्राय झालेली आहे फायनली. आणि या साईडला आता आपण हे जे जयूने आणलेले जे हलवे आपण फ्राय करतोय, मच्छी आपली आहे.
तर मच्छी वगैरे असली तर आम्ही मित्र जास्त करून या आपल्या या पॅनवर, म्हणजे जे आपलं हे भिडा जे असतं तर त्या भिड्याच्या पॅनवर आपण हे मच्छी फ्राय करतो मोस्टली आम्ही.
भिडा.
आणि आणखी एक भिडा आहे म्हणजे घावणे वगैरे बनवण्यासाठी आमचं वेगळं भिडा आहे, पण आम्ही हे खास करून चिकनसाठी ठेवलेलं आहे. मच्छी फ्रायच्या फर्स्ट सेशनमध्ये आपण एवढी ही मच्छी आपल्या भिड्याच्या या पॅनवर ठेवलेली आहेत आणि राहिली आता एवढीशी तीन चार पीसेस राहिले आहेत. तर ते नंतर आपण भाजून घेऊया. तात्पुरते आपण हे थोडंसं भाजून घेऊया.
थांबा जरा.
तर या साईडला बघताय तुम्ही आपण भिड्याच्या पॅनवर आपण मच्छी ठेवली आहे फ्राय करण्यासाठी आणि वरती आपण हे शिजण्यासाठी ते वरती झाकण ठेवलं आहे. तर प्रेशर टाईप आपलं हे, हे भांडं आहे, तर त्याच्यामुळे कशी ती वाफ तिथून आतमधून इथून मग ती बाहेर निघते. तर दहा मिनिटं शिजून दे ना.
दहा मिनिटं, पाच मिनिटं बस झालं. वाफव जराशी.
तर पाच मिनिटं मित्र हो ही वाफेवून दे, त्याच्यानंतर मग ते आपण परत परतवून ठेवणार आहोत. तर आपण मित्र हो पाच दहा मिनिटं थोडंसं आपण ते वाफवून घेतलं आहेत आणि बघताय तुम्ही इकडे पॅनवर भिड्याच्या आपल्या या तर छान अशी शिजलेली आहे. तर ते आपण थोडीशी परतवून घेणार आहोत, उलटी करणार आहोत तिला. तर कसं माहीत आहे तुम्ही जर ही टेक्निक वापरलात म्हणजे कसं काय काय लोकं कशी अशीच परतवून घेतात, पण आपण ते प्रेशरवालं जे आपलं झाकण होतं तर ते आपण ते वरती ठेवलं होतं, त्याच्यामुळे कसं ती पटकन शिजते. तर मित्र हो मी आता अर्ध्या तासानंतर आतमध्ये किचनमध्ये आलो आणि इकडे बघताय फायनल इकडे मच्छी फ्राय झालेली आहे आणि या साईडला थोडीशी राहिलेली चालू आहे इकडे. तर परत एकदा थोडंसं आपण हे कालवा परत ह्या बेड्याच्या तव्यावर सोडले आहेत गरम करायला. तर मच्छी फ्राय, कालवं फ्राय आणि इकडे ऑलरेडी आपली मगाशी करून ठेवलेली ती आहेत आणि त्याचबरोबर ह्या साईडला हे मच्छीचं सार आहे. तर असं आज आपल्याला खायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर मगाशी आपण कालवं बनवली आहेत ती पण तुम्हाला नंतर मग सगळं एक रिव्ह्यू करून सांगू आपण कसं काय झाली आहे ती. तर चला.
मंडळाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. दोन्ही संघ बलाढ्य आहेत.
तर या साईडला बघताय मित्र हो, देवगड चॅम्पियन चषक आपला हा चालू आहे.
कोण मात करून पुढे विजय होतो हेच आपल्या
चला तर मित्र हो, आता आपण जेवूक बसताव आणि समोर बघताय फ्राय केलेली कालव, त्याचबरोबर या साईडला छान प्रकारे आपलं हे मच्छीचं सार तर छान दिसतंय. आणि त्याचबरोबर गावाकडून आणलेले आपले हे तांदूळ, त्याचा हा भात. आणि आज मुख्य जी आपण रेसिपी केली होती मित्र हो, तर ती कालवाची. तर ही कालवाची रेसिपी छान दिसते आहे. आणि त्याच्यानंतर मित्र हो, जयूने आणलेले आपले हे मार्केटमधून हलवे, तर हलव्याची मच्छी ही आहे. तर या जेवायला. तर त्रिशा इकडे जेवायला बसली आहे.
तू काय खाते?
आणि
मच्छी.
रक्षण करणारे क्षेत्ररक्षक
कशी खाते दाखव.
कशी दाखव, छान आहे का दाखव,
सुंदर प्रसन्नतेची माती
कशी आहे? हा, तर
तोच म्हणजे सतीश नावाचा गोलंदाज अजूनही जिंकण्यासाठी तत्पर.
जेवायला बसलो आम्ही आता.
चार चेंडू आणि अकरा धावांची गरज आहे.
त्रिशाने आपला रिव्ह्यू दिलेले आहे, तर छान असं झालं आहे.
चार चेंडू आवर तुमका बॅटर लवकर.
तर चला पटापट जेवून घेऊया. आणि पल्लूला आपल्या विचारूया आपण, हे पल्लूला बनवलेली आपली कालवाचं तिखलं कसं झालं आहे ते.
का ना मामा.
दुपारी जो काय तुडूम जेवून गेलंय तो आता थेट उठलं ह्यांच्या या कानेरेमुळे, कारण एवढं ह्यो लहान चिल्लर पाडण्याचा आवाज ऐकून झोप लागेना. तर मित्रांनो, आजच्या या संडे स्पेशल ब्लॉगमध्ये मित्रांनो तुम्ही आज बघितलं असाल की आपण आज काय काय केला होता. तर व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. ह्यो व्हिडिओ जर आवडलो असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.